सहा फेब्रुवारी दोन हजार बावीस भारताच्या गानकोकिळा lata mangeshkar आपल्याला सोडून गेल्या. देहाने जरी त्या आपल्यात नसल्या तरी जगाच्या पाठीवर कुठे ना कुठे त्या आपल्या स्वरांच्या रूपाने जिवंत आहेत. एकूणच मंगेशकर कुटुंब म्हणजे भारतीय संगीत क्षेत्रातलं आदर्श घराणं. संगीताच्या सेवेसाठी आपलं संपूर्ण आयुष्य खर्च करून या कुटुंबाने इतिहास घडवला. पंडित दीनानाथ मंगेशकरांनी संगीताबरोबरच देशसेवेचे संस्कार सुद्धा आपल्या मुलांवर केले. आपली सामाजिक बांधिलकी जपण्यात मंगेशकर कुटुंबीय कधीच कमी पडले नाही. परंतु याच मंगेशकर कुटुंबियांना स्वातंत्र्यानंतर अनेक हालअपेष्टांचा सामना करावा लागला. तत्कालीन राज्यकर्त्यांच्या दडपशाहीमुळे hridaynath mangeshkar यांना आपली नोकरी सुद्धा गमवावी लागली. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय? मंगेशकर कुटुंबियांवर हा अन्याय नेमका कोणी केला, हेच जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. देशाचे पंतप्रधान narendra modi यांनी सहा फेब्रुवारी रोजी लोकसभेत केलेल्या भाषणात काँग्रेस सरकारमधील दडपशाहीवर प्रकाश टाकला. नेहरूंच्या धोरणांवर टीका केली म्हणून प्राध्यापक धर्मपाल यांना तुरुंगात टाकण्यात आलं होतं. मजुरांचे हक्क मागणारे मजरू सुलतानपुरी यांना त्यांच्या कवितेमुळे तुरुंगवास भोगावा लागला. दुसऱ्या बाजूला सावरकरांची कविता आकाशवाणीवर प्रसारित केली म्हणून hridaynath mangeshkar यांना नोकरीवरून काढून टाकण्यात आलं होतं. मध्यंतरी एका मुलाखतीत hridaynath mangeshkar यांनी याबाबतची एक आठवण सुद्धा सांगितली होती. ते म्हणाले की मी त्यावेळी सतरा वर्षांचा होतो. ऑल इंडिया रेडिओमध्ये मी काम करत होतो. स्वातंत्र्यवीर सावरकरांची कविता ने मजसीने परत मातृभूमीला या कवितेला चाल देत ती प्रसारित केली. यासाठी मला नोकरीवरून काढून टाकण्यात आलं. सावरकरांच्या लेखणीतून जन्मलेली कविता सुद्धा तत्कालीन काँग्रेस सरकारला खटकली होती. काँग्रेस सरकारचा सावरकरांप्रतीचा द्वेष किती तीव्र होता हेच यातून स्पष्ट होतं. परंतु या प्रकरणाची मुळं शोधायची असतील तर आपल्याला अजून थोडं मागे जावं लागेल. सावरकरांच्या कार्याचा अभ्यास करणारे आणि त्यांचे चरित्र लिहिणारे विक्रम संपत यांनी याबद्दल अनेक मोठे खुलासे लोकांच्या समोर मांडले. त्यांनी लिहिलेलं सावरकर अ कंटेस्टेड लेगसी हे पुस्तक अलीकडच्या काळात प्रसिद्ध झालं. बऱ्याच जणांना सावरकरांच्या समाजकार्याविषयी ठाऊक नसलेल्या अनेक गोष्टींचा उलगडा या ग्रंथामुळे झाला. त्याचबरोबर नेहरू आणि काँग्रेस सरकारची दुसरी बाजू सुद्धा त्यांनी जनतेसमोर मांडली. स्वातंत्र्यवीर सावरकर हे गांधी हत्येतले आरोपी होते. या प्रकरणातून त्यांची निर्दोष सुटका झाली. परंतु काहीही केल्या तत्कालीन काँग्रेसच्या नेत्यांना सावरकरांना लक्ष्य करायचं होतं. यासाठी जाणीवपूर्वक त्यांनी सावरकरांची बदनामी करायला सुरुवात केली. सावरकर आणि त्यांच्या कुटुंबियांसोबत जी माणसं संबंध ठेवत होती त्यांना सुद्धा त्रास द्यायला सुरुवात केली गेली. आजच्या भाषेत सांगायचं झाल्यास सावरकरांच्या विरोधात कॅन्सल कल्चर सक्रिय झालं होतं. एका मुलाखतीत बोलताना विक्रम संपत म्हणाले की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एक विशिष्ट विचारसरणीचं वर्चस्व सक्रिय झालं होतं. इतिहासातील अनेक घटनांना त्यांनी उजाळा मिळू दिला नाही.
उदाहरणार्थ, गांधीजींची हत्या झाल्यानंतर Maharashtra त अनेक ब्राह्मण कुटुंबियांना लक्ष्य केलं गेलं होतं. त्यांची संपत्ती सुद्धा ताब्यात घेण्यात आली. जाणीवपूर्वक काहींची घरं सुद्धा जाळण्यात आली होती. परंतु याबद्दलचं वास्तव काँग्रेसने बाहेर येऊ दिलं नाही. व्यक्ती स्वातंत्र्यावर भरभरून बोलणारे दुसऱ्या बाजूला लोकांचं व्यक्ती स्वातंत्र्य कशा प्रकारे दाबत होते हे विक्रम संपत यांनी स्पष्ट केलं. विरोधी पक्षाच्या बाकांवर बसलेली काँग्रेस आज संविधानाच्या बचावाचे नारे देते, परंतु याच संविधानाच्या विरोधात जाऊन आपण व्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी कशी केली याबद्दलचं वास्तव जनतेच्या समोर येणं गरजेचं आहे. असं म्हणतात की प्रतिभा ही सूर्यासारखी स्पष्ट असते. तिच्यावर कितीही आवरणं लागली तरी त्या प्रतिभेचं तेज जगासमोर येतच. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजे याच प्रतिभेचं जिवंत रूप. जिद्द आणि त्यागाचं रत्न असलेल्या सावरकरांना मराठी मनांपासून कोणीही दूर ठेवू शकलं नाही. ने मजसीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. सावरकरांच्या या गीताला लता दीदींच्या सुरांची साथ मिळाली आणि चमत्कार झाला. कोट्यावधी लोकांच्या मनावर या गाण्याने राज्य केलं. आज सुद्धा लता दीदींच्या स्वरातील सावरकरांचे शब्द मनाला नवीन उभारी देतात. इतिहासाच्या पानांमध्ये लुप्त झालेल्या या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.